लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा नांदेडचे माजी खासदार लोकनेते आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड येथील राज कॉर्नर येथे रोहन अरुण कांबळे यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलं. नमस्कार, पाहूया बातमीपत्र विस्ताराने. नांदेड जिल्ह्यातील लोकनेते आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यामध्ये शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान केलं. पाहूया याविषयीचा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्ह्यातील विविध पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नांदेड जिल्हा कार्याध्यक्ष माधव पावडे, सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सचिव सोनकांबळे सर, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव प्राध्यापक Sunil Nanwate sir, R B Jadhav sir इत्यादी मान्यवर या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
वाट पाहत होते वेळ झाल्यामुळे साहेबांचा जो
पाहूया याविषयीचा सविस्तर वृत्तांत.
यांनी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला उपस्थित शहराचे अध्यक्ष माधवभाऊ पावडे, प्रदेशाचे सचिव डॉक्टर उत्तमराव सोनकांबळे, माझे सहकारी मित्र आणि ज्येष्ठ नेते नागनाथरावजी दिसेवार, युवकचे अध्यक्ष स्वप्नील पाटील इंगळे, सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष साहेबराव.
जिल्ह्याचे लोकनेते माजी खासदार तथा विद्यमान आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादीचे युवा नेते रोहनजी कांबळे यांच्या वतीनं आज राज कॉर्नर नांदेड येथे भव्य दिव्य असं महारक्तदान शिबिर सकाळपासून चालू आहे. आताच जिल्ह्याचे नेते आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब या महारक्तदान शिबिराला भेट देऊन मार्गदर्शन घेऊन पुढील कार्यक्रमास निघालेले आहेत. खरं तर नांदेड जिल्ह्यामध्ये प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांचा वाढदिवस हा काल असून सातत्याने तीन दिवस झालं हर्षोल्लास जल्लोषामध्ये सर्व महारक्तदान शिबिर असते, आरोग्य शिबिर असते, कीर्तन असेल, कवी संमेलन असेल, मोठ्या प्रमाणामध्ये हा वाढदिवस मोठ्या प्रमाणात उत्साहामध्ये कार्यकर्त्याचा आहे. रोहनजी कांबळे यांच्या वतीने जो सकाळपासूनचा आतापर्यंत जवळपास सव्वाशे ब्लड डोनेशन इथं झालेलं आहे आणि अजूनही सायंकाळपर्यंत ब्लड डोनेशन चालणार आहे. त्यामुळे रोहनजी कांबळे यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो की असा चांगला समाजोपयोगी कार्यक्रम त्यांना राबवला. त्यांना भावी कार्यासाठी चिखलीकर साहेबांनी आता शुभेच्छा दिलेल्या आहेत. राष्ट्रवादी परिवाराच्या वतीनं मी सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माजी खासदार आणि लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार माननीय श्री प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राजकॉर्नर येथे मी रोहन कांबळे माझ्या सहकाऱ्यांनी राजकॉर्नर येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजन केलं होतं.
या रक्तदानामध्ये किती रक्तदाते रक्तदान?
अंदाजे एकशे पंचवीस झालेत आतापर्यंत, आणखीन होईल पाच वाजेपर्यंत. पाचचा टाइम आहे आपला. माझे सहकारी सय्यद शेरा, जुनैद, अभिजित कांबळे, प्रतीक ढेंबरे खूप आहेत, आता नाव घेता येत नाही मला. संकेत जाधव या सहकाऱ्यांनी मदत केली. आतापर्यंत एकशे पंचवीस रक्तदान झालेले आहेत, आणखीन होतील.